Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला राजगुरुनगर येथे नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या अभियानाअंतर्गत चांडोली ग्रामीण रुग्णालय येथे झालेल्या आरोग्य शिबिरामध्ये 402 लाभार्थ्यांनी आरोग्य तपासणी केली असल्याचे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तेजश्री रानडे यांनी सांगितले आहे. तत्पूर्वी आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते आरोग्य तपासणी अभियानास शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तेजश्री रानडे म्हणाले, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत तालुक्यातील विविध शाळा, कॉलेज, बचत गट, ग्रामपंचायत पातळीवर बदलत्या जीवनशैलीमुळे होणाऱ्या आजारावर कसे प्रतिबंध करू शकतो यावर मार्गदर्शन करणार आहोत.
देण्यासाठी तज्ञ डॉक्टर साधने उपलब्ध करणे, जनरेटर उपलब्ध करणे आणि इतर सर्व काही गोष्टी या ठिकाणी गरजेच्या आहेत. त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं रुग्णांना समाधान देणारी रुग्णालयाची रचना, सेवा सुविधा तयार करणं, अनेक गोष्टी आपल्या रानडे मॅडम यांनी या संदर्भात या ठिकाणी लिहून दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आपण या ट्रॉमा केअर सेंटर असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, या परिसरामध्ये आपल्या सर्वांनी एकत्रितपणे येऊन एक चांगल्या प्रकारचे काम आपण करण्याचा प्रयत्न करत आहात. मला 25 वर्षापूर्वी मी गावचा सरपंच झालो. सरपंच असताना तेव्हापासून प्रशासकीय अधिकारी किंवा शासकीय स्तरावर मग कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महसूल विभाग असेल, शिक्षण विभाग असेल किंवा अन्य विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना एक समाजाला सवयच होऊन गेली की त्यांनी कितीही चांगलं काम केलं तर नाव ठेवण्याची सवय, कारण ते असं समजतात की या क्षेत्रामध्ये काम करणारे गरजू आहेत. परंतु कोण कुणाची घरगुती परिस्थिती किती चांगली किंवा वाईट यापेक्षा शासकीय सेवेच्या माध्यमातून तुम्ही या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना रुग्णांना सेवा देणं हे तुमचं कर्तव्य समजून काम करत आहात. त्यामुळे एखादी व्यक्ती स्वतः त्या ठिकाणी स्वतःवर नाराज असेल आणि मग त्यांच्याकडं आपण म्हणतो की मानसिक वैफल्यग्रस्त काही लोक खऱ्या अर्थानं या ठिकाणी एवढ्या दिवसानंतर एका चांगल्या चालू असलेल्या प्राथमिक आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन जर चुकीच्या पद्धतीनं संविधानाचा अनादर करून जातीवाचक बोलले नाही, परंतु बोलण्यातून त्यांनी त्यांना काय म्हणायचंय हे त्या ठिकाणी लक्षात आलं. आणि मग एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन जर एवढ्या उच्चपदस्थ डॉक्टर मंडळींना दरवाजात येऊन अवमान करत असतील तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी या तालुक्यातील शासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या लोकांना होणारा अन्याय मी कदापि सहन करणार नाही. आणि त्या माध्यमातून आपली सुद्धा सर्वांची जबाबदारी आहे की शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी सेवा किंवा कार्य दिलेलं आहे ते कार्य आपण आपल्या पदाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण करा. थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, परंतु फारच जर आपल्याकडून काही चुकलं तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची त्या ठिकाणी ताकीद देणं किंवा आपल्या विरोधात काहीतरी करणं हे आमचंही कर्तव्य आहे. परंतु अशा पद्धतीनं या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये मग आळंदी ग्रामीण रुग्णालय असेल, चाकण असेल किंवा खेड असेल, या ठिकाणी सातत्यानं गेले एक वर्षापासून 9-10 महिने झाले मला खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशनाच्या माध्यमातून असेल, संबंधित मंत्री महोदय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, पत्राद्वारे असेल, वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी माझा सुरू आहे. आणि आपल्या तालुक्यातील लोकांना एक चांगल्या स्वरूपाची आरोग्य सेवा कशा पद्धतीनं उपलब्ध होईल म्हणून जिल्हा परिषदच्या माध्यमातून चालू असलेली प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, यांच्यासाठी सुद्धा अधिकचा निधी कशा पद्धतीने आणता येईल आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मग वाडा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, डेणे असेल, पाईट असेल, वाडा असेल, जवळजवळ DPDCच्या माध्यमातून काही 12.5 कोटीचा निधी त्या प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी आणलेला आहे. आणि चालू असलेलं चाकण आरोग्य ग्रामीण रुग्णालयामधलं काम त्या ठिकाणी अनेक तांत्रिक अडचणी त्या कामाला आल्या, परंतु स्वतः जाऊन त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करून ती जी कॉन्ट्रॅक्टर एजन्सी आहे तिच्याशी समन्वय साधून ते ग्रामीण रुग्णालय आपलं 100 बेडचं त्या ठिकाणी सुरू आहे. ते कसं लवकर पूर्ण होईल यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आळंदीला सुद्धा अजून 50 खाटांचं त्या ठिकाणी बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. आणि अशाच पद्धतीनं आपलं हे जे ट्रामा केअर सेंटर आहे याला अनेक दिवस या ठिकाणी स्टाफ मिळत नव्हता, स्टाफ मिळाल्याच्या काही अडचणी असतील तर चालू स्थितीमध्ये आपण त्या नक्की पूर्ण करू. परंतु हा राजगुरुनगर किंवा खेड तालुका हा नागरीकरणानं फार मोठा पुढं चाललेला तालुका आहे आणि अशा या नागरीकरणानं पुढं चाललेल्या तालुक्यामध्ये उद्योगनगरी ही मोठी आहे. अशा या उद्योगनगरीमध्ये येणारे सर्व कामगार हे सर्वसामान्य गोरगरीब आहेत. त्यांच्या मुलांना, कुटुंबाला या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन आरोग्य सेवा घेणं, डॉक्टर हॉस्पिटलचं पेमेंट भरणं, औषधाचं पेमेंट भरणं एवढं सोपं नाही. त्यामुळं आपली उपलब्धता प्राप्त परिस्थितीनुसार आपल्याला ज्या जे काही करता येईल ते येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला आपण मदत यापूर्वी सुद्धा करत आहात, आजही करा आणि उद्या सुद्धा आपल्याकडून ती अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांना न्याय मिळावा, सेवा मिळावी म्हणूनच शासनाचं काम चालू आहे आणि शासनाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं या तालुक्यातली लोकांनी माझ्यावर मोठ्या मताधिक्यानं विश्वास ठेवलेला आहे. आणि तो विश्वास ठेवत असताना मुसळे सर, तुम्हाला माहीत आहे की यापूर्वी सुद्धा गेले 10-15 वर्ष 7 वाजल्यापासून रात्री ताईंनी सांगितलं 12 वाजेपर्यंत माझ्या गाडीलाच नाव लोकांनी ठेवले 7-12. त्याच्यामुळं 7 ते 12 या वेळेमध्ये लोकांमध्ये राहणं, लोकांचं काम करणे आणि त्याच लोकांनी एवढं मोठं 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आमदार या नात्यानं मला दिली. त्यामुळं त्या लोकांसाठी रात्रंदिवस काम करणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहणं हीच माझी प्रॉपर्टी समजून मी काम करत आहे. त्यामुळं आज आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मॅडम आपण सर्वांना बरोबर घेऊन एक चांगलं काम या ठिकाणी करत आहात. काही चुका या थोड्याफार होऊ देऊ नका, कारण राजकीय परिस्थितीमध्ये आज कुणी नाही ऐकलं तर सरकारी अधिकाऱ्यांवर किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांच्यावर दांडकं टाकणं आणि मग कुठेतरी बातम्या करणं आणि मग आपली प्रसिद्धी करणं हा काही समाजाला मान्य नसणारा पॉइंट आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांबरोबर मी आणि आमचे सर्व सहकारी आहोत. तालुक्यामध्ये चांगल्या विचाराची लोक खूप आहेत आणि चांगल्या विचाराची लोक तुमच्याबरोबर राहणार आहेत. त्यामुळं चांदोली ग्रामीण रुग्णालयाला एक चांगला दर्जा आणि या रुग्णालयाचं नाव खऱ्या अर्थानं अधिक चांगलं करण्यासाठी तुम्हाला भौतिकदृष्ट्या या परिसरामध्ये मग PWDच्या माध्यमातून असेल, DPDCच्या माध्यमातून असेल, कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा वेळ प्रसंगी आमच्या आमदार निधीतून असेल, जी काही मदत या ठिकाणी सर्वांगीण भौतिक कामं करण्यासाठी लागेल ती नक्की करण्याचा प्रयत्न करू. आपलं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुरू करा. या अभियानामध्ये सहभागी झालेले सर्व रुग्णांना खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो की आपण आपल्याला उपलब्ध होणारी जी सेवा आहे ती प्राप्त करून आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या मनापासून या ठिकाणी निसंकोचपणे सांगा. आपल्याला उपचारासाठी योग्य ते मार्गदर्शन आणि सहकार्य या सर्व मंडळीकडून होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी नाझीम इनामदार, राजगुरुनगर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.